म्युनिकमध्ये ऑक्टोबर फेस्ट नावाचा यांचा एक उत्सव आहे, महोत्सव, तिकडे मी आलो आहे. उत्सव म्हणजे काय, तर हे लोकांनी इकडे बरेचसे तंबू ठोकलेले आहेत. तंबूच्या आतमध्ये डेकोरेशन केलेलं आहे आणि बसून बिअर पितात, दारू पितात. चांगलं आहे तसं, दारू पिण्याला काही मला माझा विरोध नाही आहे. पण नुकताच पुण्यात एक उत्सव होऊन गेला, गणेशोत्सव. तर आता तिकडे आमचं तुम्ही डेकोरेशन बघितलं तर असे निरनिराळे पुराणातले देखावे केलेले असतात लोकांनी. म्हणजे असा अर्थ असतो काहीतरी देखाव्याला, डेकोरेशनला सुद्धा. किंवा ते सोडा, पण आम्ही असं रस्त्यावरती फ्लेक्स लावतो, त्याला फ्लेक्स असं म्हणतात इंग्लिशमध्ये. त्याच्यामध्ये पुढाऱ्यांचे मोठमोठे फोटो असतात आणि कधी कधी कुत्र्यांचे पण फोटो असतात आणि त्याच्यामध्ये खालती असं चिंटू पेंटू राजू याच्याकडून वर असं काय काय लिहिलेलं असतं. तर म्हणजे आम्हाला कळतं कसं डेकोरेशन कसं करावं, आम्हाला माहिती आहे पुणेकरांना. आणि दारू प्यावी तर प्यायची, पण इकडे पैसे द्यावे लागतात दारूचे. म्हणजे काय, आमच्याकडे आम्ही काय करतो की गणेशोत्सवाला इतर लोकांकडनं वर्गणी घेतो. आमची मंडळं वर्गणी घेतात आणि मग गणेशोत्सवात सगळं आम्ही ते करतो, उत्सव बित्सव आणि भक्तीची गाणी वगैरे वगैरे. पण उत्सव नंतर संपल्यावरती तिकडेच मांडवात पडदा खाली टाकून मागे दारू आणि चिकन बिकन असं सगळं होतं. म्हणजे खर्च होत नाही ना स्वतःच्या खिशातून, हा मुद्दा आहे.